नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शासन मान्य पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा विविध मागण्यांसाठी नागपूर विधानभवनावर 13 डिसेंबरला मोर्चा. ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांची लातूर येथील पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त महासंघाच्या वतीनं 13 डिसेंबर रोजी नागपूर विधानभवनावर शासन मान्य विविध पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा न्याय मागण्यासाठी भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये दिली. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे पुरस्कार, संत रोहिदास पुरस्कार, दादासाहेब गायकवाड पुरस्कार यासह विविध पुरस्कार विजेत्यांना मागच्या 30 ते 40 वर्षापासून शासनाकडून पुरस्काराच्या सन्मानाशिवाय आतापर्यंत काहीही मिळाले नाही. विविध महापुरुषांच्या नावाने देण्यात आलेल्या या पुरस्काराने त्या त्या महापुरुषांचे विचार जागृत ठेवण्याचे, ते समाजातील तळागाळापर्यंत पोहोचण्याचे काम ही पुरस्कार प्राप्त मंडळी अव्याहतपणे करत आहे. मात्र ते अनेक सोयीसुविधांपासून वंचित असल्याचे सांगून ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे पुढे म्हणाले, या पुरस्कार प्राप्त मान्यवरांना शासनाच्या वतीने दरमहा 15 ते 20 हजार रुपये मानधन देण्यात यावे. मंत्रालयात प्रवेशासाठी स्वतंत्र पास उपलब्ध करून द्यावेत. ST महामंडळाच्या सर्वच बसेससाठी पुरस्कार विजेत्या आणि त्यांच्या धर्मपत्नीसाठी मोफत पास देण्यात यावा. पुरस्कार प्राप्त मान्यवरांना विशेष कार्यकारी अधिकारी पदाचे ओळखपत्र देण्यात यावे. या मागण्यांसाठी शुक्रवार 13 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता यशवंत स्टेडियम नागपूर ते मॉरिस कॉलेजपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चा काढून पुरस्कार प्राप्त मान्यवरांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचविल्या जाणार आहेत. मोर्चाच्या हत्यारानंतरही शासनाकडून या मागण्या मान्य नाही झाल्यास सर्व पुरस्कार विजेते शासनाला आपापले पुरस्कार परत करणार असल्याचेही ॲडव्होकेट वाघमारे यांनी सांगितले. पुरस्कार विजेत्यांच्या विविध समस्यांची सोडवणूक करण्यासाठी लवकरच वाशिम येथे राज्यस्तरीय मेळावाही घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातूनही आपण पुरस्कार विजेत्यांच्या मागण्यांची पूर्तता शासनाकडून घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी व्यंकटराव शिंदे, बालाजी गोटमुकले, शेषराव करखेलीकर, प्रकाश घादगिने, रमेश जोंधळे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
आपण दिनांक 13 तारखेला यशवंत स्टेडियम परिसरामध्ये यशवंत स्टेडियम पासून ते टी पॉइंट विधानसभा परिषद पर्यंत 13 तारखेला आपण किमान 4000 लोकांचा मोर्चा घेऊन जातोय आणि रीतसर आपण ते निवेदन देत आहोत. निवेदनामध्ये मागण्या या लोकांच्या ज्या आहेत तर किमान तुम्ही 15 ते 20 हजार रुपये आम्हाला मागण्या म्हणजे महिना तुम्ही द्यावा. दुसरी गोष्ट, जो पुरस्कार प्राप्त जी लोक आहेत अशा लोकांना मंत्रालयामध्ये स्वतंत्र पासची व्यवस्था असावी.
त्याच्यानंतर एसटी महामंडळाकडनं काय अपेक्षा आहेत की एसटी महामंडळामध्ये आम्हाला कुठल्याही बसेसमध्ये आम्हाला चढण्या उतरण्याची मुभा असावी पुरस्कर्ते म्हणून, आणि जी पुरस्कर्ते जे आहेत त्या पुरस्कर्त्यांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नेमावं आणि तसं ओळखपत्र द्यावं. अशा एक 3-4 मागण्या, जास्त आवाज आपण ठेवत नाही. या 3 मागण्या घेऊन आपण नागपूरला येणाऱ्या 13 तारखेला आपण जात आहोत. हा जो विषय आहे तो विषय जसा शासनानं लाडकी बहीण आयोजित केलेली आहे किंवा लाडका शेतकरी किंवा लाडका भाऊ वेगवेगळ्या माध्यमातून जशा योजना केल्या तशा पुरस्कार प्राप्त लोकांना दिलेल्या नाही. म्हणून पुरस्कार प्राप्त लोकांची महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची अशी प्रामाणिक मागणी आहे की आम्हाला हे मानधनाच्या स्वरूपामध्ये 15,000 द्यावेत आणि आम्हाला बस पासेस आणि मंत्रालयामध्ये जाण्या येण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आमची केली जावी, ही एक प्रामाणिक मागणी आपण घेऊन जातोय. जर तुम्ही आम्हाला जर आमच्या ह्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर महाराष्ट्रातले सगळेच पुरस्कार प्राप्त सगळी लोक महाराष्ट्र शासनाला पुरस्कार हे परत करणार आहेत. जर निवेदन देऊनही जर महाराष्ट्र शासन या सर्वसामान्य वंचित घटकातल्या दलित घटकातल्या लोकांची जर मागण्या मान्य करत नसतील तर आम्ही हे सगळे पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या दरबारी मंत्रालयामध्ये आम्ही त्यांच्या स्वाधीन करणार आहोत.